रोज snacks काय बनवायचं हे तुम्हाला टेन्शन येतं. नेहमी नेहमी ते snacks खाऊन जर कंटाळा आला असेल तर झटपट हे snacks बनवा. यापुढे तुम्हाला इडली dosa सर्व काही फिकं लागेल. त्याचबरोबर आपण हे बनवणार आहोत चटपटीत अशी चटणी, ज्यामुळे या snacks ची टेस्ट अजून वाढणार आहे. तर सोप्यात सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारे हे snacks एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघू शकता हे किती मस्त असं कलर पण हे आलेला आहे, बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असं हे जाळीदार snacks बनतं. साहित्य तर कमीच लागतं आणि वेळही कमी लागतं. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही बनवून देऊ शकता. तर त्यासाठी इथे बघा मी घेतलेला आहे एक बा बारीक रवा. तर घरातली कुठलाही एक कप घ्या आणि त्याने मापून घ्या. तर इथे मी दीड कप बारीक रवा घेते आहे. बारीक रवा नसेल तर मिक्सरमधून थोडा फिरवून घ्या, म्हणजे तो थोडा बारीक होईल. तर इथे मी दीड कप रवा घेतलेला आहे. तर यामध्ये आपण घालणार आहोत दही. तर दही किती घ्यायचं आहे, रव्याच्या अर्ध म्हणजे पाऊण कप मी इथे दही घेतलेला आहे. ताजं दही घ्यायचं, आंबट दही घेऊ नका. किंवा इथे तुम्ही ताक घेतला तरी चालेल. तर ताक तुम्हाला साधारण एक कप तरी लागेल. आता दही घातल्यानंतर इथे पाणी लागणार आहे. तर पाणी इथे मी आधी एक कप घालते. तर पाऊण कप आपण दही घेतलेलं आणि एक कप पाणी घेतलेलं आहे दीड कप रव्यासाठी. तर हे सर्व आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे रवा छान फुलला जाईल. तर आधी थोडं कमीच पाणी घाला, जर लागलं तर आपण नंतर पाणी घालू. तर एकसारखं जरा फेटून घेऊया, म्हणजे काय होईल, रव्याच्या गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. रवा चांगला फेटला गेला की व्यवस्थित तो फुललाही जाईल. त्यामुळे आपण यामध्ये एक कप पाणी घातलेलं आहे. आता रवा आपण फुलण्यासाठी ठेवून देऊया. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तरी याला साईडला ठेवून देऊया. आता तोपर्यंत आपण काय करूया, यासाठी लागणारी चटणी आपण बनवून घेऊया. तर चटणीसाठी एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर एक कांदा घ्यायचा आहे. तर ही चटणी आपण बिना खोबऱ्याची बनवणार आहोत, त्यामुळे झटपट आणि चविष्ट अशी चटणी होते. तर कांदा आपण थोडासा हलकासा तेलावरती परतून घ्यायचा आहे, जास्त लालसर आपल्याला करायचं नाही आहे. गॅस एकदम मन मीडियमवरती ठेवलेली आहे. आता कांदा थोडासा हलकासा एक मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये मी घालते लसूण. तर लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या मोठ्या साईजच्या आहेत त्यामुळे दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि थोडं अर्धा इंच एवढं आलं घेतलेलं आहे तुकडे करून. सोबतच दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मिरच्या आणि कांदा वगैरे आपण सर्व थोडंसं हलकंसं परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये खोबरं वापरणार नाही आहोत, तर काय वापरणार आहोत, तर इथे मी घेतलेले आहे शेंगदाणे. अगदी पाव वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि दोन चमचे इथे फुटाणा डाळ घेतलेली, जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ती. यामुळे काय होतं, शेंगदाणे आणि डाळीमुळे चटणीला टेक्स्चर खूप छान येतं आणि चवही खूप छान लागते. तर बिना खोबऱ्याची साऊथ इंडियन स्टाईल ही चटणी एकदा नक्की बनवून बघा, खूपच छान लागते चवीला.
तर बघा, शेंगदाणे आणि डाळ आपण थोडंसं हलकंसं परतून घेणार आहोत. आपल्याला काही जास्त लालसर वगैरे करेपर्यंत आपल्याला हे भाजायचं नाही आहे. आता हे पूर्णपणे आपण थंड करून घेतलेलं आहे. बघू शकतात मिक्सर जारमध्ये मी आता हे वाटण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी चिंच घालायची, जास्त नाही, एकदम थोडीशी चिंच घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, देठासहित घेतलेली आहे. देठामुळे कव चव खूप छान लागते. आणि थोडंसं आपण चवीनुसार घालूया मीठ. आता इथे जास्त आपल्याला काही साहित्य घालायचं नाही आहे. पाणी घालूया आणि एकदम बारीक वाटून घ्यायचे, जेवढं होईल तेवढं बारीक वाटायचं आहे. त्यामुळे मस्त असे टेक्स्चर येतं चटणीला, दाटसर अशी आपली चटणी तयार होते. तर इथे ही आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरून तुम्ही फोडणीही घालू शकता चटणीला, पण असंच खाल्ली तरी खूप छान लागते. तर ही आपली झटपट चटणी तयार झालेली आहे. आता आपण बघूया, रवाही आपला छान असा मुरला गेलेला आहे, छान असा फुलला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचे आहे. तर सर्वप्रथम आधी आपण पाणी घालूया. थोडंसं दहा घट्टसर झालेलं आहे, त्यामुळे मी आधी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर लागलं तरच आपण वरून अजून थोडं पाणी घालूया. तर इथे बघू शकता थोडंसं दाटसर आहे, त्यामुळे मी पाऊण वाटी पाणी अजून घातलेलं आहे. म्हणजे टोटल पाऊण वाटी पाणी अजून आपण वरून घातलेलं आहे. पहिली एक वाटी आणि आता पाऊण वाटी, टोटल एक आणि पाऊण वाटी आपण पाणी घातलेलं आहे. हे बघा, इतपत असं घट्टसर आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक कांदा, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, सोबतच दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एकदम बारीक चिरायच्या. म्हणजे काय होतं, जेव्हा खातो आपण तेव्हा त्या अशा दाताखाली येत नाही, मोठे तुकडे ठेवले तर दाताखाली येतात. थोडीशी घातलेले आहेत कढीपत्ता बारीक चिरून आणि चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण सर्व चांगलं असं फुलून येण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत बेकिंग सोडा. तर इथे मी पाव चमचाच बेकिंग सोडा घातलेला आहे, जास्त नाही. यामुळे काय होतं, रवा छान असं आपलं बॅटर छान असं फुलून येतं आणि आपलं snacks एकदम आतून असं जाळीदार असं होतं. त्यामुळे जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल तेव्हाच त्याच्या आधीच लगेच सोडा घालून मिक्स करायचं. आधीपासून यामध्ये बेकिंग सोडा घालून ठेवू नका. तरी छान असं बघा मिश्रण आपलं फुललं गेलेलं आहे. आता काय करायचं, हे snacks बनवण्यासाठी इथे मी तडका पॅन घेतलेला आहे किंवा तुमच्याकडे छोटंसं पॅन असेल त्यामध्येही बनवू शकता. तर थोडंसं तेल घालते मी. तेल चांगलं तापलं गेलं का यामध्ये आपण जे बॅटर बनवून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही बॅटर तुम्ही घालू शकता. तर इथे मी दोन चमचे बॅटर घातलेलं आहे आणि याला तुम्ही बघू शकता मस्त असे बाजूने बबल्स यायला लागलेले आहेत. मंद गॅसवरती आपल्याला हे शिजवायचं आहे.
तर आता याला आपण कवर करून चांगलं शिजू देऊया, म्हणजे काय होईल, वरच्या साईडनेही रवा छान असा ड्राय होईल. तर याला मी कवर करून घेते. एक मिनिटभर आपण याला वाफून घेऊया. तर बघू शकता छान असं वाफलं गेलेलं आहे, वरून ड्राय झालेलं आहे थोडं हलकं. तर वरून थोडंसं तेल घालूया, म्हणजे काय होईल, जेव्हा आपण याला पलटू तेव्हा खालच्या साईडनेही छान असं फ्राय होईल. तर हे snacks एकदा नक्की बनवून बघा, खूपच छान लागतं. मुलांच्या टिफिनमध्ये दिलात ना तर नेहमीच या स्नॅक्सची फरमाईश करतील. तर साईडने आपण थोड्या हलका हलक्या अशा कडा सोडून घेऊया आणि याला पलटून घेऊया. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे, छान असा खरपूस कलर आलेला आहे. तर दोन्ही साईडने छान असा खरपूस कलर येईपर्यंत आपण याला छान असं भाजून घेऊया. तर बघू शकता मस्त दोन्ही साईडने कलर आलेला आहे. आता काढून घेऊया. तर मी तुम्हाला अजून एक दाखवते. प्रत्येक वेळी थोडा एक चमचा तेल घालायचं, व्यवस्थित प तडका पॅनला दोन्ही गोल गोल फिरून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूने ते तेल लागलं जातं. आणि यामध्ये बॅटर घालायचं. आता इथे मी थोडं कमी घालते. असे आपण दोन चमच्याचा वापर केला. तुम्हाला थोडं पातळ हवं असेल तर एक चमचा घालूनही तुम्ही बनवू शकता. त्याला कवर करून फक्त एक मिनिटभर वाफ द्यायची, म्हणजे काय होतं वरच्या साईडने छान असा वाफ लागल्यामुळे व्यवस्थित शिजलं जातं आणि ड्राय होतं. तर बघू शकता लगेचच हे ड्राय झालेलं आहे. पण प्रत्येक वेळी वरच्या साईडने थोडंसं तेल घाला, म्हणजे काय होतं जेव्हा आपण पलटतो तेव्हा ते खालच्या साईडनेही मस्त कलर येतो. आणि बघू शकता पटकन हे निघतं. तर गरमागरम आपलं हे snacks तयार झालेलं आहे. या पद्धतीने मी बाकीचंही snacks बनवून घेते. मस्त लागतं चवीला. मला असं नेहमी इडली dosa वगैरे खायचा कंटाळा आला असेल तर हे snacks तुम्ही बनवू शकता. इडली dosa खाणं भू विसरून जाल एवढं चविष्ट लागतं. तर माझ्या तरी मुलांना खूप आवडतं. तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे आपलं गरमागरम snacks तयार आहे. सोबतच मस्त अशी चटकदार चटणीही तयार आहे. याबरोबर हे दोन्ही कॉम्बिनेशन खूपच छान लागतं. तर नक्की एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. याआधीही माझ्या चॅनलवरती बरेच स्नॅक्सचे प्रकार आहेत, तुम्ही पाहू शकता. snacks असं टाईप केला चॅनलवरती तर तुमच्यासमोर स्नॅक्सचे बरेच प्रकार येतील. तर बघू शकता आतून मस्त असं सॉफ्ट.